गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर इयत्ता पहिलीच्या वर्गात प्रवेश घेतला जातो. जिल्हा परिषद शाळांच्या वतीनं गुढीपाडवा शिक्षण वाढवा प्रवेश वाढवा या अंतर्गत प्रवेश वाढवण्यासाठी अनोखा उपक्रम राबवण्यात आला. प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. पाटी पूजन करून बालचमूंचा उत्साह द्विगुणित करण्यात आला. जिल्हा परिषदेच्या सरकारी शाळा टिकल्या पाहिजेत यासाठी शासन स्तरावर विविध योजना आखल्या जात आहेत. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर गेल्या अनेक वर्षांपासून ग्रामीण भागात प्रवेश निश्चिती करण्याची प्रथा आहे. मुलांना आकर्षित करण्यासाठी panhala तालुक्यातील वाघुर्डे पैजारवाडी गावात मुलांची सजवलेल्या बैलगाडीतून वाजत गाजत मिरवणूक काढून प्रवेश निश्चितीसाठी शाळेत आणण्यात आलं. विद्यार्थ्यांचं स्वागत करून पाटीपूजन करण्यात आलं. यावेळी गुरुजनांचा सन्मान करण्यात आला. वही, पेन आणि टॅबलेटच्या जमान्यात पाटी लोप पावत चालली असली तरी जुन्या पाटीला रंगरंगोटी करून नारळ, कडधान्य, दक्षिणा देऊन जुनी परंपरा जिवंत ठेवण्यात आली. सजवलेली बैलगाडी आणि ढोल ताशांचा गजर पाहून बालचमूंमध्ये उत्साह संचारला होता.